फांद्या आहेत या आपण सगळ्या काढलेल्या आहेत. ज्या ज्या मध्ये मध्ये बारीक फांद फांद्या आहेत त्या आपण स्वतःहून प्रत्यक्ष पाणी करून काढतोय आणि आपला परिवार पुढं फांद्यांची कटिंग घेते. तरी सगळं आपलं गोड परिवाराला आपला खानदेशचा शेतकरी Dinesh Bhau हेच सांगू इच्छितो, कोणतंही काम करत असताना जरी आपला गोड परिवार काम करत असेल तरी आपल्याला जेवढी माहिती आहे आपण पण स्वतः मागं माहिती देण्यापेक्षा किंवा मार्गदर्शन करण्यापेक्षा स्वतः आपला करायला काही हरकत नाही. कारण आपण केल्यानंतर त्याच्यातून जो आवड आणि जो मोबदला तो खूप वेगळा मिळतो. तरी पुढं आपण जे काही स्प्रेची जी फवारणी घेऊ याच्यावर, कारण हे बघा पाहू शकता तुम्ही आता हे कट केलेलं आहे, याच्यावर माशी बसू शकतो किंवा पावसाने बुरशीचा अटॅक येऊ शकतो, खूप काही प्रॉब्लेम येतील. कारण झाडाची कटिंग झालेली आहे, जसं आपला बोट कट होतो त्या प्रकारे याची कटिंग आपला कट झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला इथं बुरशीनाशक मायक्रोन्यूटन असे स्प्रे घ्यायचे आहेत आणि आडी वगैरे जे बी असेल कीटकनाशकचा आपण एक स्प्रे घेणार आहेत तरी तो पुढे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तरी जे काय आपण प्रत्यक्ष आपला शेतकरी भाऊ आपला गोड परिवार पुढं फांद्या कटिंग करतायत किंवा जे जे बाकीच्या गोष्टी राहिलेल्या आहेत ते आपण प्रत्येक लाईनवर प्रत्यक्ष चेक करून आपण आपल्या झाडाला फायनली क्लिअर करून देतोय. तरी आपला कॅमेरा भाऊ दाखवण्याचा प्रयत्न करेलच आणि आपला खानदेशचा शेतकरी Dinesh Bhau आपला गोड परिवाराला माहिती किंवा व्हिडिओ मार्फत ज्या गोष्टी आपण करतोय त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कारण का याच्यातून याच्यातून एकच आहे, कोणाचे एक झाड असेल दहा झाडं असतील तर ती एक माहिती आपला गोड परिवाराला भेटेल. आज आपला खानदेशचा शेतकरी भाऊ प्रयत्न करत असतो प्रत्येक व्हिडिओ मार्फत. हे बघा कॅमेरा भाऊ थोडी इकडे या. आता पाहू शकतात मित्रांनो किंवा सगळं आपला गोड परिवार अशा आपल्या ज्या फांद्या राहिल्या एवढ्या फांद्या आपल्याला ठेवून काही उपयोग नाही, कारण इथं त्याला सूर्यप्रकाश पुढं फांद्या जर फुटवा आला तर फांद्यांना सूर्यप्रकाश पण भेटणार नाही, हवा पण लागणार नाही, प्रॉब्लेम येणार आहे. त्याच्यामधून आपल्याला जी फांदी काढायची आहे जी गरजेची नाही झाडाला ती आपण आता काढणार आहेत. तरी काढण्याचं पण एक गोष्टी राहते, त्याच प्रकारे आपण काढायला पाहिजे. हे बघा कॅमेरा थोडं जवळ येऊन जा तुम्ही. हे बघा इथं आपले डोळे येतात किंवा इथून नवीन फुटवा फुटतो. जर हे फांदीला काही डिस्टर्बन्स किंवा काही प्रॉब्लेम आला पुढं तर आपण याला एक इंच दीड इंच सोडून इथून करवतने काढतोय, कारण ही फांदीची आपल्याला आवश्यकता अजिबात नाहीये. हे बघा पाहू शकतात तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला झाड मोकळं करायचं आहे. आता असं आपण प्रत्यक्ष स्वतः सगळं काही व्यवस्थित चेक करून आपण झाड फायनल करण्याचा प्रयत्न करतोय. तरी आपल्या बाकीचे तुम्हाला जे मी व्हिडिओमध्ये लाईन दाखवल्या जे तरी आता पुढं आपण स्प्रे कसा मारू आणि फायदा काय आहे ते पण आपला व्हिडिओ मार्फत सगळं आपलं गोड परिवाराला सांगू. तरी व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा हेच सांगू इच्छितो. तरी आपण जो मागचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कटिंग वगैरे सगळी काय माहिती दिलेली आहे. आणि आज आपल्या ज्या कटिंग केलेल्या फांद्या आहेत त्या फांद्यांना आपला नाना पावरा आपला भाऊ स्प्रे मारतोय. आणि स्प्रे कसा मारतोय आपला कॅमेराला भाऊ थोडे इकडे या तुम्ही पण आपल्या गोड परिवाराला कशा प्रकारे आपण स्प्रे घ्यायला पाहिजे कटिंग केल्यानंतर पाहू शकतात. आपला भाऊ अशा प्रकारे स्प्रे मारण्याचं काम करतोय, जेणेकरून हे जे काही आपल्या फांद्या आहेत इथं कट केलेले आहे त्याच्यामुळे मुळे इथं आपला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव किंवा जे काही आपला कीटक असतं.